अशोक उदावंत काका यांच्या ए.एस. ज्वेलर्स या 1 ग्रॅम गोल्ड ज्वेलरी दालनाचा भव्य शुभारंभ रविवार 30 मार्च 2025 सकाळी 10 वाजता. ठिकाण मुळाखोरे ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेसमोर, छत्रपती मेडिकल शेजारी, गाळा नंबर 3, साकूर, तालुका संगमनेर. शुभ हस्ते साकूरच्या माजी सरपंच नंदाताई शंकरराव खेमनर. प्रमुख उपस्थिती बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर, थोरात कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील खेमनर आणि अशोक काका ज्वेलर्सचे संचालक अशोक दामोदर उदावंत. निमंत्रक दत्तात्रय रंगनाथ तांबे, शुभम दत्तात्रय तांबे, शशिकांत दत्तात्रय तांबे, आदित्य राजेंद्र कपिले आणि विजय दशरथ फापाळे. उद्घाटनानिमित्तानं 30 मार्च ते 10 एप्रिलपर्यंत अनेक ऑफर्स सुरू असणार आहेत. यामध्ये प्रत्येक दागिन्याच्या खरेदीवर 30% सूट, लाडकी बहीण ऑफर, त्याचबरोबर 3400 रुपये किमतीचं लॉंग मंगळसूत्र फक्त 2164 रुपयात, सोबत एक पैठणी साडी फ्री. प्रथम भेट देणाऱ्या 501 महिलांना अस्सल सोन्यासारखी दिसणारी गोल्ड प्लेटेड नथ फ्री मिळणार आहे. तेव्हा अशोक उदावंत काकांच्या ए.एस. ज्वेलर्स या 1 ग्रॅम गोल्ड ज्वेलरी दालनाच्या भव्य शुभारंभ सोहळ्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं ही नम्र विनंती. अधिक माहितीसाठी 8459008039 या क्रमांकावर संपर्क साधा.